नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजार. यामध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील घाटंजी मार्केट असेल, भद्रावती मार्केट असेल, पारशिवनी कापूस मार्केट असेल, उमरेड कापूस मार्केट असेल, सावनेर कापूस मार्केट असेल, भिवापूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, सर्व मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजार यात आपण बघणार आहोत. सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक कापूस बाजारभाव. आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाटमध्ये 8300, उमरेडमध्ये सुद्धा 8300, 8400पर्यंत. त्याचप्रमाणे सावनेर मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, पारशिवनी कापूस मार्केट असेल, सिंधी सेलूमध्ये सुद्धा 8300पर्यंत बाजारभाव मिळाला आहे. घाटंजीमध्ये सुद्धा सर्वोत्तम दर 8300 रुपये, सरासरी दर 80 ते 83 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. यात आपण बघणार सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे घाटंजी मार्केट, 2510 क्विंटल अवकाले 7000 ते 8350 रुपये. घाटंजी कापूस मार्केट सरासरी दर 70 ते 83.5 रुपयापर्यंत घाटंजीचा आजचा कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाचे आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये आपण बघणार आहोत घाटंजी नंतर पुढील मार्केट जे आहे देऊळगाव राजा कापूस मार्केटमध्ये. यामध्ये सरासरी आवक जी आहे 7000 ते 8280 रुपये, बाजारभाव जो मिळाला आहे 1402 रुपये प्रति क्विंटलचा देऊळगाव राजाचा आजचा कापूस मार्केट रेट. सर्वोत्तम बाजारभाव जो आहे 82.80 रुपये. त्यानंतर समुद्रपूर मार्केट 1130 क्विंटल अवकाले 7000 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभाव. समुद्रपूर कापूस मार्केट सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत कापूस बाजाराचे अपडेट आहे. उमरेड मार्केट 1200 क्विंटल अवकाले 7000 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट आहे. सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत. सिंधी सेलूमध्ये 1700 क्विंटल अवकाले 7100 ते 8300 रुपये प्रति क्विंटलचा सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट. सरासरी दर 71 ते 83 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. अमरावतीमध्ये 8050, पारशिवनी 8000 रुपये, घाटंजी 8250, अकोला बोरगाव मंजू 8200 रुपये, उमरेड 8160 रुपये, देऊळगाव राजा 8100 रुपये, काटोल 8000 रुपये, सिंधी सेलू 8290 रुपये, किल्ले तारूर 8100 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे वणी शिंदोला 8010, घाटंजी 8275, पारशिवनी 8000पर्यंत बाजारभाव आहे. समुद्रपूर 8300 रुपये, अमरावती 8100 रुपये. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून लवकरात लवकर सर्व अपडेट एका क्लिकवरती आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.